छत्रपती शिवरायांनी ज्या सोमेश्वराला एक लक्ष सोन चाफ्याची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली तेच हे सोमेश्वर मंदिर. Dinu Mohite सोबतच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय किल्ले पन्हाळावरती आणि सर्वप्रथम आपण दर्शन घेतोय तर वीर शिवरत्न वीर शिवा काशीद यांच्या समाधीकडे आपण आता जातोय आणि त्यांच्या समाधीकडे जाण्यासाठी आमच्या बरोबर आहेत आमच्या सह्याद्री पुत्र ट्रेकर्सचे सगळे शिलेदार आणि ते आपापलं आपापलं आता इंट्रोड्यूस करून देणार आहेत. पहिलं
ऋषिकेश बैरट, गाव बकोरी.
ऋषिकेश पाचरणे, कोरेगाव भीमा.
सचिन वाघ, कल्याण.
अभिमन्यू पाटील, पेरणे फाटा. ओमकार चव्हाण, नांदेड.
प्रदीप वाघमारे, धाराशिव.
मोड आणि सर्वात लास्टला आपले सर्वे सर्व आमच्या ग्रुपचे अनुभवी ट्रेकर्स आणि सगळ्यांना मार्गदर्शन करणारे आमच्या आमचे स्वप्नील भाऊ कंद, त्यांचं <laughs> इंट्रोडक्शन
लोणीकंद.
माझं नाव स्वप्नील कंद.
ते.
चला आपण आता शिवरत्नवीर शिवा काशीद यांच्या समाधीकडे त्यांचे दर्शन घेण्यासाठी प्रस्थान करूया.
आम्ही आता चाललोय शिवरत्न वीर शिवा काशीद यांच्या समाधीकडे. सगळे ज्या वेळा छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जौहरच्या वेड्यातून बाहेर पडले होते आणि त्यावेळेला प्रति शिवाजी म्हणून शिवा काशीद यांनी यांना पालखीतून बसवलं होतं आणि तीच पालखीचा प्रसंग शिल्पाद्वारे आपल्याला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा तुम्ही बघू शकता ही शिल्प आणि हे शिवा काशीद आहेत. प्रति शिवाजी म्हणून नाट्य उजेडात येईपर्यंत शिवरायांची मुख्य पालखी विशालगडाच्या दिशेने वेगाने दौडत होती. बाजीप्रभू देशपांडे, रायाजी नाईक बादल, शंभूसिंह जाधव व सहाशे सैनिकांसह अंधाऱ्या रात्री डोंगरदऱ्यांच्या अवघड चढ उताराच्या वाटेने आषाढाच्या भर पावसात जळवा असलेल्या चिखलातून न उसंत घेता आजही आज आवाजही करायचा नाही असे सुमारे सहाशे मैलाचे अंतर कापाय. ज्या वेळेला महाराज पालखीतून पावनखिंडीतून विशालगडाला गेले आणि विशालगडाला सुर्व्याने जो वेढा घातला होता आणि तो वेढा फोड फोडतानाचा प्रसंग इथे या शिल्पाद्वारे आपल्याला दाखवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि सुर्व्यांचं सैन्य हे सगळं म- मिळून ज्या वेळा शिवाजी महाराजांना अडवण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून शिवाजी महाराज विशालगडाकडे पोचू नयेत, परंतु सुर्व्यांचा हा डाव अ- अयशस्वी झाला. आता चला बघूया आपण वीररत्न शिवरत्न शिवा काशीद यांच्या समाधीकडे आपण जाऊया. समोर दिसते ती शिव शिवरत्न शिवा काशीद यांची समाधी आहे आणि हे सगळे मावळ्यांचे पुतळे आपण पाहू शकता. इतिहासात एकच मावळा असा होता शिवरत्न प्रति शिवाजी म्हणून आपण ज्यांना संबोधतो ते वीर शिवा काशीद, कारण त्यांना माहित होतं जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश धारण केला तर आपला मृत्यू हा अटळ आहे आणि त्यांचा हा मृत्यू त्यांनी कवटाळला होता ते ते फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्यासाठी. आणि या मोहिमेमध्ये जवळजवळ सातशे मावळे होते आणि तीनशे मावळ्यांनी आपलं वीरमरण या शिवाजी महाराजांसाठी दिलं होतं, म्हणून या मोहिमेला धारातीर्थ मोहीम असं संबोधलं जातं.
की video चिन्ह
काका तुम्ही इथेच असता? इथेच असता तुम्ही
आम्ही साफसफाई करा आठवड्यातून दोन वेळा.
साफसफाईला इथे?
पगार काय भेटत नाही, तुमचा कोणतं काय भेटत तेवढं पगार नाही.
तेवढंच. ओके.
पण आम्ही आपली इच्छा देवाची आहे म्हणून आठवड्यातून दोन वेळा.
हे आपल्याला हे बघा दिसतंय सगळे पन्हाळ्याचे बुरुज, ढासळलेले बुरुज, हे सगळे बुरुज आहेत. हा समोरचा बघा बुरुज ढासळलेला आहे आणि वरती हॉटेल्स वगैरे खूप झालेले आहेत. हे बघा हे किल्ल्यावर किल्ले पन्हाळगड.
फोर के सिक्स्टी पी एफ एस मध्ये घेताय ना video?
हा
Four K sixty F S मध्ये घ्या ना.
पन्हाळगडाची अवस्था बघ बघू शकता आपण आता, हे पूर्ण त्यांचे बुरुज ढासळलेले आहेत.
संवर्धन केलेलं दिसतंय पण.
संवर्धन करायची आता खूप गरज आहे या बुरुजांची. वीर शिवरत्न शिवा काश काशीद यांचा हा पुतळा आहे, स्मारक समितीने स्थापन केलेला. शिवरत्न शिवा काशीद यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही चाललोय आता किल्ले पन्हाळ्यावरती. जाता जाताच आपल्याला ही सगळी घरं वगैरे दिसतात, ही किल्ले पन्हाळ्यावरची घरं आहेत. आणि किल्ले पन्हाळा किल्ले पन्हाळा हा हे आता तालुक्याचं ठिकाण झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला वेगवेगळी सरकारी ऑफिसेस वगैरे या किल्ल्यावरती दिसतात.
इवन जर आपण उजव्या साईडला बघितलं तर आपल्याला ॲडव्होकेटची ऑफिसेस वगैरे आणखीन आणखीन वेगवेगळे ऑफिसेस मिळतात. डाव्या साईडला आपण जर बघितलं, आता पुढे गेल्यानंतर ती वास्तू आपल्याला दिसेल. ही वास्तू कुठली आहे ते काय माहिती नाही, मला तर माहिती नाही पर्सनली, पण ही वास्तू पुरातत्व खात्याच्या अखत्यारीखाली येते, डाव्या साईडची वास्तू. आणि त्याच्याच समोर बरोबर आपल्याला वेगवेगळ्या टपऱ्या दिसतात. ही वास्तू किल्ल्यावर आपल्याला दोन मस्जिद बघायला मिळतात. एक आपण ज्या वेळेला एंट्री मारतो पन्हाळगडावरती त्यावेळेला एक मस्जिद आणि ही एक पुढे मस्जिद आहे दिसते. आणि पुढे आज जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या मजार आपल्याला दिसतात. इथल्या स्थानिक लोकांना जर आपण विचारलं की किल्ल्यावरती वेगवेगळ्या मजार कशा आहेत म्हणून, तर ती लोकं बोलतात की त्या काळापासून म्हणजे महाराजांच्या काळापासून किंवा पेशव्यांच्या काळापासून ह्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात किल्ल्यावरती. आपण आता बघतोय डाव्या साईडला छत्रपती संभाजी महाराजांचं मंदिर आहे आणि आम्ही आता सरळ चालतोय. थोडा थोडा किल्ला एक्सप्लोअर करतो. हे बघा, वेगवेगळी अशी ऑफिसेस आहेत. आता आपल्याला डाव्या बाजूला दिसतंय ते महाराजांच्या काळातलं धान्य कोठार आहेत. अशी खूप सारी धान्य कोठार आहेत जिथे आपण आता अंबरखान्याचा video बघणार आहे. तो त्या ठिकाणी आपल्याला पाच ते सहा धान्य कोठार मिळतील. हे बघा, हे धान्य कोठार आता पूर्ण पडायला आलंय. आपण बघितलं की त्याचा बुरुज पूर्ण ढासळलेला आहे आणि अशा बुरुजांची संवर्धन करणे काळाची गरज आहे. चला, हे
कोणतं आणि आजपर्यंत देव
सगळे विसावा घेतात आहेत. सगळ्यांच्या बॅगा अस्ताव्यस्त अशा पार कंटाळल्यात.
झोपा झोपा डोळे
पन्हाळगडाची अवस्था खूप बेकार झाली आहे. एवढं कशी काय अवस्था झाली? पन्हाळगडाची अवस्था खूप बेकार झाली आहे. एवढं कशी काय अवस्था झाली स्वप्नील?
आपली लोक काय
आपली लोक कारणीभूत पण हे आता ह्या हे सगळं डेव्हलपमेंट गडावरती पुरातत्व खातं काय
रोज राहिले चहा अजून
माझा येतो
येईल का बा?
आता घेतोय
हो बसा.
असं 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 सगळ्या मुवमेंट आला पाहिजेत.
विश्रांतीनंतर थोडासा चहा थंडावा, कारण खूप धुकं आहे गडावरती. हा सगळा गड आहे, गडाचा परिसर आहे, गड राहिले नाही, ॲक्च्युली गावात झालं सगळं. तहसीलदार कार्यालय. जी जी. आता आपल्या बरोबर आहेत गडावरचे, गडावरतीच ज्यांचं वास्तव्य असतं, त्यांचं छोटं हॉटेल आहे, शिवाजी काका जाधव. आता आपण त्यांना विचारणार होतो एवढी गडा गडावरची वस्ती कशी काय वाढली आणि त्यानंतर अलीकडच्या किती वर्षामध्ये एवढी वस्ती वाढली, कारण आता हा गड तुम्ही बघताय, हा पूर्ण गड दिसतच नाही, कारण हे ॲक्च्युली गडावरतीच आहे, पण पूर्ण development, R C C concrete building सगळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे आता काकांना विचार, काकांना जुने जाणते म्हणजे आता इथले स्थानिक म्हणजे का
संभाजी महाराजांच्या देवळामध्ये जावा, तिथं हनीफ नगारजी म्हणून आहेत, इतिहासाचे जाणकार आहेत.
हम्म.
इतिहासाचा बद्दल काय ऐकायचं, गडाबद्दल काय ऐकायचं ते त्यांच्याकडनं माहिती ऐका आणि ती तुम्हाला सविस्तर सांगतील.
सविस्तर म्हणजे ही किती वर
तेच की म्हणजे ते किती साल सगळं ते त्यांच्याविषयी सगळं हे आहे.
ते ते नाही, ते ती माहिती माहिती आहे आम्हाला, पण ही डेव्हलपमेंट
हा, हेच की मग ते डेव्हलपमेंट ते सुद्धा सांगतील त्यातनं.
ते सुद्धा सांगतील काय?
हा, कारण ते त्यांचं हेच आहे ना, त्यांनी पाठ करून ठेवलेलं आहे ते.
हा, आणि जवळ लोकवस्ती किती आहे इथे गडावरती?
तीन हजारच्या आसपास
तीन साडेतीन हजाराच्या आसपास लोक. मराठी हायस्कूल आहे, मराठी हायस्कूल, जि जिल्हा परिषदेची शाळा, की जिल्हा परिषद परत मराठी हायस्कूल आहे.
आहे की मराठी आहे,
आणि की मंदिरे किती आहेत गडावरती?
भरपूर आहे.
मंदिरं भरपूर आहेत. आणि मस्जिदी
मस्जिदी पण आहेत. मस्जिदी आता इथे पुढे एक आहे, तिथे खाली साधुबा दर्गा तिथं आहे.
खाली. ओके, मग त्याच्यामुळे काय असं हे होतं काय कधी असं कर्फ्यू लागणं किंवा आणखी काय असं
चालूच आहे ते सारखं.
चालूच आहे?
आता मधल्या कालांतरात थोडं हे झालं, सहा बिस्किट सहा ना
काय बोल, मधल्या काळात काय
मधल्या काळात आता काय सांगू तुम्हाला,
कर्फ्यू वगैरे लागला होता तो
मग त्याच्याबद्दल आता काय सांगणार.
का लागला होता कर्फ्यू
हे असे दंगे जाते दंगल इकडे तिकडे होती थोडीशी,
गडावरती? असं काय तू तुम्हाला कधी अनुभवायला मिळतं काय असं जातीपातीचं असं काय?
थोडस हे जर काय काय नाही, एक वेळेस हे फक्त झालं, त्याच्यानंतर काय नाही. त्याच्यानंतर सगळे इथले वैयक्तिक अशी जातपात मानणारे अशी कोण नाही, सगळे एकमेकाच्या मिसळून एकमेकाच्या ह्याच्यात असतात.
फक्त बाहेरून येणारे तेच लोक गोंधळ होतो.
हा, त्यांना त्यामुळे गोंधळ उडतो.
Okay okay.
बाकी.
उन्हाळ्याचा हा तलाव आणि आम्ही आता सोमेश्वर मंदिरामध्ये जातोय दर्शन घ्यायला.
छत्रपती शिवरायांनी ज्या सोमेश्वराला एक लक्ष सोन चाफ्याची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली तेच हे सोमेश्वर मंदिर. स्वयंभू सोमेश्वर मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश करण्यासाठी दगडी पायऱ्यांचा आधार घ्यावा लागतो. जसं आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आपल्याला दिसतं ते मंदिराचे चार खांब आणि प्रशस्त असा सभामंडप. सभामंडपाच्या आतमध्ये गाभारा आहे, तिथे स्वयंभू सोमेश्वराची पिंड आहे आणि त्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला वाकून दरवाजातून आतमध्ये जावं लागतं. डाव्या साईडला आणि उज उजव्या साईडला नागाच्या पिंड मूर्ती अशा कोरलेल्या आहेत आणि गाभाऱ्यामध्ये छोट्या गाभाऱ्यामध्ये छोट्या छोट्या पिंडी आहेत. मित्रांनो, हा जर video तुम्हाला आवडला असेल पन्हाळगडावरचं धारातीर्थ मोहीम भाग दोन, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.